Shivajirao Aadhalrao patil Congress आणि राष्ट्रवादीचा गड मानल्या जाणाऱ्या पुण्यात शिवसेनेची ढाल बनून लढणारा नेता. आढळरावांनी शिरूर लोकसभा मतदारसंघाचे दोन वेळा नेतृत्व केले आहे. दोन हजार नऊ आणि चौदाला आढळरावांनी राष्ट्रवादीला आसमान दाखवलं आणि ठाकरेंना शिरूरचा गड मिळवून दिला. जनतेशी नाळ आणि मतदारांशी असणारा जनसंपर्क या आढळरावांच्या जमेच्या बाजू. जनतेच्या सुखादुःखात सामील होणारा नेता म्हणून त्यांचं नाव लौकिक आहे. पण या शिवसेनेच्या गडाला शिवसेनेतूनच निवडणुकीच्या तोंडावरती जय महाराष्ट्र करणाऱ्या अमोल कोल्हेंनी सुरुंग लावला आणि शिरूरची जागा पवारांच्या राष्ट्रवादीला निवडून दिली. आता पुलाखालून बरंच पाणी वाहून गेले. महाराष्ट्राचं राजकारण एकशे ऐंशी अंशात बदललं आहे, पण तरीही शिरूरची जागा ही प्रतिष्ठेची झाली आहे आणि ती केली आहे ती खुद्द अजित पवार आणि खुद्द आढळरावांनी. काय आहे शिरूरचा इतिहास आणि दोन हजार चोवीसला राजकारण कसं असेल जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश, तुम्ही पाहतायत सकाळ. आढळरावाच्या रूपेने शिवसेना पुणे विभागात आपलं स्थान मांडून होती, त्यात भर पडली ती मावळची. शिरूरचे खासदार हेही एकेकाळचे शिवसैनिकच. शिरूरची जागा शरद पवारांनी अनेक प्रयत्न करूनही राष्ट्रवादीकडे काही येत नव्हती, तर आढळरावांना शिरूरमधून हरवणं अशक्य मानलं जाण्याचा तो काळ होता. पण पवारांनी दोन हजार एकोणीसला आपला हुकमी डाव टाकला आणि अमोल कोल्हेंना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश देत शिरूर लोकसभेसाठी उतरवलं. तसे पाहायला गेलं तर शिरूरचा सामना हा पारंपरिक राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना असाच आहे, पण आधी निकम नंतर लांडे, आढळरावांसमोर कोणाचाच टिकाव लागत नव्हता. पण अमोल कोल्हेंचा चेहरा आणि राष्ट्रवादीची ताकद वापरून शरद पवारांनी दोन हजार एकोणीसला अमोल कोल्हेंसाठी सर्व यंत्रणा पणाला लावली आणि अमोल कोल्हेंनी शिवसेनेच्या गडाला सुरुंग लावत शिरूरमध्ये बाजी मारली. अमोल कोल्हेंच्या विजयात महत्त्वाची भूमिका होती ती अजित पवारांची. निवडणुकांचा प्रचंड अनुभव आणि कार्यकर्त्यांची ताकद देत अजित पवारांनी अमोल कोल्हेंसाठी जीवाचं रान केलं, पण पुढे जाऊन राष्ट्रवादी पक्षात फूट पडली. आपण अजित पवारांनी अमोल कोल्हेंना पाडण्याचा चंग बांधला. अजित पवारांनी दोन हजार चोवीसची लोकसभा आता प्रतिष्ठेची करून ठेवली आहे. amol kolhe राजीनामा देण्याच्या विचारात होते म्हणत अजित पवारांनी प्रचाराला सुरुवात केली, पण त्यांच्या विरोधात कोण हा मोठा प्रश्न अजित पवारांसमोरही होता. तर amol kolhe विरुद्ध दिलीप वळसे असा सामना होणार असं काही जणांना वाटत होतं, पण आढळरावांनी बाण नसेल तर घड्याळही चालेल असं सूचक विधान केलं. त्यानंतर शिरूरमध्ये भाकरी फिरणार का अशा चर्चाही रंगू लागल्या. आढळराव हे अजित पवारांचे कट्टर विरोधक म्हणून महाराष्ट्राला माहिती होते, पण राजकारणात कोण कोणाचा शत्रू नाही की कोण कोणाचा मित्र नाही हे आपण गेली पाच वर्ष अनुभवतोय. त्यामुळे सव्वीस तारखेला Aadhalrao patil अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. एका बाजूला महाराष्ट्रात पक्ष फोडाफोडी आणि एकनिष्ठा या मुद्द्यावरती निवडणुका होणार हे स्पष्ट असताना शिरूरमध्ये मात्र बदला या मुद्दा गेम चेंजर ठरणार आहे. अजित पवारांनी शिरूरमध्ये कोल्हेंना चॅलेंज केलं, याचा अर्थ ते चॅलेंज शरद पवारांनाही आहे. तर amol kolhe आपल्या बाजूने राहतील असा विश्वास अजित पवारांना होता, पण कोल्हेंनी मोठ्या पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतला. तेव्हापासूनच अजित पवारांनी शिरूरची जागा लढवायची आणि जिंकायची असा चंग बांधला आहे. तर नवा उमेदवार देण्यापेक्षा ज्यांना दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत पाडण्यासाठी मोलाची भूमिका बजावणाऱ्या अजित पवारांनी आढळरावांनाच आपल्या पक्षाकडून उमेदवार म्हणून पुढे आणलं आहे. शिरूरची लढत ही अजित पवार विरुद्ध शरद पवार होणार असं चित्र असताना आढळरावांमुळे निवडणुकीचा मुद्दाच आता बदलला आहे. दोन हजार एकोणीसचा पराभव जिवारी लागलेल्या आढळरावांच्या मनात बदल्याची आग चांगलीच धगधगती आहे, हे त्यांच्या घड्याळासाठी अनुकूल असण्यावरूनच समजतं. तर एकनाथ शिंदेही शिरूरची जागा राष्ट्रवादीला सोडण्यासाठी तयार असल्याचं कळतं. तर अमोल कोल्हेंची प्रसिद्धी पाहता त्यांच्यामुळे आढळराव हेच तुल्यबळ उमेदवार आहेत. जनसंपर्क नसणं, मतदारसंघात न दिसणं हे आरोप अमोल कोल्हेंवरती सतत होत आहेत. तर दुसऱ्या बाजूला जनसंपर्क हा आढळरावांची जमेची बाजू आहे. त्यामुळे शिरूरचा सामना अटीतटीचा होणार एवढं मात्र नक्की. शिरूर लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, भोसरी आणि हडपसर या आमदारांबाबत बोलायचं झाल्यास महायुती इथे भक्कम आहे. शिरूरचे आमदार अशोक पवार सोडता सगळे चार आमदार हे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आहेत. तर भोसरी येथून महेश लांडगे हे भाजपचे आमदार आहेत. सगळे आमदार हे जनतेत असणारे आहेत. त्यांच्या शब्दाला मतदारसंघात मान आहे. मतदान फिरवण्याची त्यांच्यात ताकद आहे. त्यामध्ये भरीला आता आढळरावांचा अनुभव आणि दांडगा जनसंपर्क याबाबत अमोल कोल्हेंचं टेन्शन वाढवणाऱ्या नक्कीच आहेत. पण amol kolhe ही काही कच्चे खिलाडी नाहीत. शरद पवारांचा असणारा भक्कम पाठिंबा आणि लोकप्रियता, त्यासोबतच क्लीन रेकॉर्ड आणि गाजणारी भाषणं अमोल कोल्हेंसाठी निवडणूक सोपी करू शकतात. शरद पवारांना मानणारा वर्ग, त्यांचा हक्काचा मतदार आणि कांदा प्रश्नी अमोल कोल्हेंनी घेतलेली भूमिका यामुळे amol kolhe आढळरावांच्या बदले की आगच्या समोर तग धरून उभे राहू शकतात का? याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.